असं गोल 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 गोल.
कुठं? हे का? हे असं का? डिझाईन आहे ती चांगली नाही का? आवडली तुला? हा, मग डिझाईन आहे ती, काय म्हणते त्याला?
डिझाईन.
हा, बरं काऊ, बॅटरी चालू आहे पाहू दे मला इथं.
बघ.
तर तोंडावर चमकून पाहू दे एकदा.
नाही.
इथं पाहू तर दे. वा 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 वा, छान दिसती आहे का नाही? छान आहे का नाही बॅटरी आपली? बर.
छान आहे.
इकडं बाहेर चमकून पाहू दे. वा, किती छान आहे, वा. बर बर, आता मग माय बघ, तू जेवली का मग?
हा.
मग व्यायाम कोण करता आता? तू व्यायाम करत असती ना? रोज करते का? हो ना.
अशी.
अरे वा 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 वा, रोज करायचा व्यायाम. हा.
हा.
आणि हे बी करायचं, योगा. काय योगा? असा हे बाय, अशी मांडी मारायची, मार एकदा अशी मांडी आणि असं कर, असं असं असं, हाता इथे हाती ठेवून, हा, डोळे बंद असं आणि असं कर, ओ कसं तोंडानं आवाज असा ओ, हा कसा ओ कोण करल ओ असं, हे पाय असं ओ असं म्हणायचं ना. शिवानीला तर येतं, तुला शिकवायला लावू शिवानीला? हा.
शिवानी शिकवा, शिवायला बघा.
बर बर, मग आता तिचं जेवण झालं की ती येणार आहे, मग मी तिला शिकवायला लावेल. बरं बर, आता तू किती वर्गात आहे सध्या? हा.
माहिती नाही.
अरे देवा, तर तुला शाळेत घालू का मग मी?
काय?
तू शाळेत ऍडमिशन घ्यायचं का?
काय?
शाळेमध्ये ऍडमिशन घ्यायचं तुझं? तुला शाळेत जात असतील तू खिचडी आणायला?
हा.
हा, तर मग तुला मॅडमचं नाव माहिती तुला काय?
शोभा मॅडम.
हा.
एक मॅडम.
हो का? अरे वा, मग तो आणि तुला मैत्रिणी नाही की शाळेमध्ये? ते बंकुल दूध द्यायला लाव शिवानी तसं.
मम्मी, बायकेन दूध दे.
हा, मैत्रिणीच नाव सांगा तुझ्या.
ए पागल.
केलं आम्ही सरळ ते.
शिवानी.
त्याला दूध दे एकदा तू, मग ये, चल दूध देऊन ये. हा बाई, मी काय म्हणतो तुला?
शिकवायला.
असं आलं लक्षात? आणि
थांबा.
बर, थांबेल आहे. वा, थंडी वाजत नाही तुला? थंडी थंडी वाजते का? मग शूटर?
शिवानी
शिवानी इलाज शिकवायचा.
मी करत होती कोण?
हा, जेवली तू? काय भाजी खाल्ली?
बाबा वांग्याची.
आता ते गीता पलंगावर नसते करत, ते ग्राउंडवर करत असते. आपण वर गेलो ना गच्चीवर, मग तिथं शिकवील मी. हा, आज उशीर झाला. सकाळी इकडे बाय, सकाळ लवकर आलो ना मग आपण करत जाऊ. मग मी शिवानी शिकवील आणि शिवानी तुला शिकवेल. लक्ष कन्फर्म प्रॉमिस. हात मिळव मग प्रॉमिस. बरं मग आता नमस्कार.
नमस्कार.
हा, असं ते इकडं बटन आहे की नाही, हिने केलं आपण ते बरं. आता परिचय द्यायचा, परिचय इथं शिवानी इथं बैस बैस इथं परिचय द्यायचा. नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, मी तुमची छान छान बोलणारी काव्या, मी तुमची छान छान बोलणारी काव्या तुम्हाला एक छान गोड गोड गाणं बोलून दाखवते. असं तू म्हण बरं. तिकडं पडशील ना ते. हा हा बरं म्हणना म्हणना बरं दुसरं म्हण, दुसरं मी सांगतो ते असं. सरळ बैस, सरळ बैस.
हा
तिच्या मायची कटकट. हा असं म्हण मग. तू तुझ्या मैत्रिणीला कसा आवाज देती शाळेमध्ये?
कशा
तू कस देते वा?
का दुर्गा ये इथं.
आणि तू कसं म्हणती? तिथं बैस, खाली बैस ना. हा, तू कसं म्हणते बाई?
दीदी एक
हा, आणि खिचडी डब्यात आणते वाटीत आणते तू?
डब्यात.
हा, आणि खिचडी किती असती? लय मोठी का थोडीशी?
मोठी.
लय मोठी असती का? 1 2 3 येतं का तुला? म्हणून दाखव.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
ओ बापरे, अरे बापरे, हुशार झालं रे पोरग. आणखीन एक दोन बी येतं म्हणते तुला.
7
ते ना तू म्हणते का लपा लपा लपा, मग मी म्हणते तसं तू म्हणते का हा मी पोर लपून राहते मग तू जाती तर कसं म्हण बरं. तावानी का तुम्ही खेळत होते मी झोपेल होतो. हा म्हणून दाखव बरं मग. आता शिवानी लपती, लपो शिवानी लप. हा आता तू म्हण. हा असं म्हण ना, 1 2 डोळे बंद करून असं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
नाही 1 2 1 2 ना असं.
1 2 3 4 5 6 9 10.
हा
11, 12, 13, 14, 15, 20.
असं दे टाळी. हा, हे म्हणत होतो मी. हा, इकडे ये बा. लपायचं खेळायचं नाही आपल्याला. मी शिकवत होतो की असं म्हणणं पडतं. कसं आता म्हणलं असं आहे का नाही? आणि तुला गाणं कोणतं येतं? ते आईनं कोणतं शिकवेल तुले? आपल्या आईनं गाणं शिकवेल तुला कोणतं तरी?
उठा उठा ओ पाके शोभूषा अशा खोके ककी बोलमे खरा बोल को जो मुलगा आबोल को को शोधगा.
वा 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 वा, पाय बरं किती छान आहे, किती हुशार आहे तू तर. मग आणि आणखीन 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 तुला गावाचे नाव कोणत्या कोणत्या गावाचे नाव माहिती आहे? अरे देवा, आपल्या गावाचं नाव?
मी सांगते.
तू नाही वा, तू नाही वा.
आपल्या गावाचे नाव.
हा, तुले ए तुले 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 थांब ना इकडे तर पाय. तुझं नाव काय आहे?
काव्या.
हा, तसं मग आपल्या गावाचं नाव काय आहे? मामाचं गाव माहिती तुले? मामाचं मी कशाला सांगू? इथं उभं राहून म्हण बरं. मी कशाला सांगू, उभं राह. हा म्हण. बस का मग आता? बाय बाय म्हण. बाय बाय म्हण ना. Bye bye.
Bye bye.
हा, असं उभं राहून असं बाय बाय असं.
Bye bye. Bye bye.
हा, असं हे बाय, पुढे जाऊ, मी तुला उचलतो तसं म्हण. हा, पाहू दे, तुला उचलतो मी. हा, लाजत नसते ती बी म्हणते मग आधी तिला म्हणाल का ऐ म्हणव तिथं उभं राहू.
Bye bye.
सरळ उभं राह ना.
Bye bye.
हा, आता तू थांब आता. हा, Double एकदा.
Bye bye. Bye bye.
असं चप्पट नाकाची.